सकाळच्या शाळेच्या गडबडीमध्ये शाळेचा डबा बनवायचा असतो, भाजी पोळी करायची असते, परत नाश्त्याला काहीतरी वेगळं करायचं असतं, म्हणून झटपट उपम्याचा प्रकार तुम्हाला सांगते आहे. काय करायचं, तेल घ्यायचं 2 मोठे चमचे, त्यामध्ये चणा डाळ घालायची 1 चमचा, 1 चमचा उडदाची डाळ घालायची, 2 सुकलेल्या लाल हिरव्या मिरच्या घालायच्या, 2-3 हिरव्या मिरच्या कापून घालायच्या आणि कांदा छान परतायचा. आता हे कांदा छान परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालायचा. आता आम्हाला टोमॅटो आवडतो म्हणून आम्ही घालतो, तुम्हाला नसेल घालायचं तर नका घालू, पण नक्की एकदा ट्राय करून बघा. टोमॅटो घालून पण उपमा अगदी सुंदर होतो. तुम्हाला शेंगदाणे वगैरे घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता. छान मीठ घालून ते परतून घ्यायचं, थोडीशी हळद घालायची आणि काय करायचं, त्यामध्ये 1 वाटी भाजलेला रवा घालायचा. आता रवा मी आधीच भाजून ठेवलेला होता. थोडीशी हळद घालायची, छानपैकी मस्त परतून घ्यायचं आणि 1 वाटी रवा असेल तर त्याला 2 वाट्या पाणी वापरायचं. मी काय गरम पाणी वापरत नाही, थंडच पाणी मी वापरते. थंड पाण्यातसुद्धा उपमा अगदी मऊ लुसलुशीत होतो छानपैकी आणि चवही खूप सुंदर येते. मस्तपैकी हे छान व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. 5-6 मिनटं त्यावर झाकण ठेवलं. छान त्याला दणदणीत वाफ आल्यानंतर मऊसूत असा उपमा तयार झालेला आहे. पटकन असा उपमा तयार होतो. नक्की एकदा ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली, कुठून बघताय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.